नमस्कार लोक संदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे आजची विशेष हे कुंभमेळ्याच्या प्रचाराचं आणि कामांच्या दृष्टीने लवकर ओरख व्हा म्हणजे असं समजायचं की छोटेखानी आढावा बैठक आणि प्रशासनाला रेट आहे आमच्याकडे माहिती थोडी चुकीची आहे की कोणत्या प्रकारची एफ आय आर झालेली नाहीये भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही नगरसेवकाचा कशातही काही सहभाग नाहीये पण पोलीस ही स्थानिक स्वतंत्र अशी न्याय व्यवस्था आहे आणि त्यांनी चौकशीसाठी काही जणांना जर आमंत्रित केले असतील आणि ते ज्यांना आमंत्रित केले ते उमेदवाराचे जर नातेवाईक असतील तर याचा अर्थ तो उमेदवार गुन्हेगार आहे असा त्याचा अर्थ होत नाही काय की <ग्णारी> हे बघा इथे निवडणुका निकोप पद्धतीने व्हायला पाहिजे पण आगामी <ग्णारी> कुंभमेळ्याच्या हिशोबाने प्रत्येकाला वाटतं कि मालाचा सहभाग व्हावा मग जो उमेदवार <ग्णारी> तुल्यबळ असतो जो दमदार असतो त्याच्या विरुद्धच गुन्हे दाखल होतात तर जे जे दमदार आहेत त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल झाले उद्या माझ्यावर जर दाखल झालं तर त्याचं वेगळं वाटायला काही कारण नाही का